Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
ठाण्यात वृद्धांची सुरक्षा वाऱ्यावर, उच्चभ्रू सोसायटीच्या फ्लॅटमध्ये आढळला वृद्ध दाम्पत्याचा मृतदेह. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवारांना अद्याप निमंत्रण नाहीच, महाराष्ट्रातून 889 जणांना बोलावणं. शिवडी न्हावा शेवा अटल सेतू बांधून पूर्ण. पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भाजप आमदार सुनील कांबळेंना भोवलं, अखेर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. यवतमाळमध्ये पोटच्या 3 वर्षाच्या मुलाला विकलं, त्याच पैशातून बापाने मित्रांसोबतच केली पार्टी. पन्हाळा गडाला लागूनच असलेल्या पावनगडावरील अनधिकृत मदरसे हटवला, पोलीस बंदोबस्तात प्रशासनाची मध्यरात्री कारवाई. शिवरायांची वाघनखं आता एप्रिल मे मध्ये महाराष्ट्रात येणार, ब्रिटन सरकारकडून प्रक्रिया सुरू. ahmednagar जिल्ह्यात सहाय्यक अभियंत्याने फोडलं महावितरणाचं कार्यालय, निलंबन केल्याच्या रागातून तोडफोड केल्याची चर्चा. 22 जानेवारीला नाशिकातील काळाराम मंदिरात जाऊन रामाचे दर्शन घेणार, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. नाशिकमध्ये 33 हजारांचा नायलॉन मांजा जप्त, दोघांना अटक, नाशिक पोलिसांची कारवाई. नाट्य संमेलनाच्या कार्यक्रमात शरद पवारांची उपस्थिती, मात्र उद्घाटन सोहळ्याला अजित पवारांची दांडी. फडणवीस ज्या शहरात असतात त्या शहरात दिवसाढवळ्या खून होतात, रोहित पवारांचा हल्लाबोल. महापुरुष लक्षद्वीपमध्ये जाऊन फोटो काढू शकतात, मग मणिपूरमध्ये का जात नाहीत, काँग्रेसचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. अयोध्या विमानतळावर नाशिकच्या कलावंतांचा कलाविष्कार, 305 फुटांच्या कॅनव्हास पेंटिंगची देशभरात चर्चा. मराठी माणूस एकत्र राहू नये हा बाहेरच्यांचा कट, तुमच्या जमिनीचा तुकडा गेल्यास तुमचं अस्तित्व संपेल, राज ठाकरेंचं वक्तव्य. नेते कलाकारांसारखे परफॉर्मन्स करतात, परंतु तुमच्यासारखी कला आम्ही करू शकत नाही, मुख्यमंत्र्यांचा प्रशांत दामलेंना टोला. ज्या कोर्टात काम त्याच कोर्टात काम तमाम, शरद मोहोळ हत्या प्रकरणात 2 वकिलांचा सहभाग, शिवाजीनगर कोर्टात करायचे प्रॅक्टिस. भाजपची भूमिका नेहमीच काम काढून घेण्याची, बच्चू कडूंनी व्यक्त केली नाराजी.
शिरूरमध्ये जाऊन मुख्यमंत्री शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका, मात्र आढळराव पाटलांच्या उमेदवारीवर कोणतंही भाष्य नाही. पापगावच्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी एकत्र या, भूषण सिंहराजे होळकरांचे आवाहन. महाराजा यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. आता भारत सूर्याचा अभ्यास करणार, आदित्य L1 नियोजित ठिकाणी पोहोचलं, इस्रोची यशस्वी झेप. पंतप्रधान मोदी उतरणार नाशिकच्या रस्त्यावर, 12 जानेवारीला भव्य रोड शो. बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या निमित्ताने ठाकरे गट फुंकणार लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग, 23 जानेवारीला नाशिकातून प्रचाराचा शुभारंभ. भाजपचा पंचायत टू पार्लिमेंट प्लॅन, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महिला नेतृत्वही आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.